मालेगाव तालुक्यातील अजंग सेवा सोसायटीत कार्यालयाच्या चेअरमन, व्हाईस चेअरमनपदी आवर्तन पद्धतीने नुसार निवड करण्यात आली. यांचा भव्यदिव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यात नवनियुक्त हेमंत श्रावण अहिरे तसेच तुळशीराम दगडू काकुळते यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल सेवा सोसायटी संस्थेकडून आजी माजी सर्व सदस्य, अजंग सरपंच व उपसरपंच, सर्व सदस्य व मावळते चेअरमन समाधान कारभारी अहिरे व व्हाईस चेअरमन सुनील बाबाजी अहिरे बिनविरोध घोषणा करण्यात आली. हे कामकाज पाहण्यासाठी संदीप पाटील अधिकारी व अजंगावचे सचिव भरत खैरनार यांच्या वतीने नवनियुक्त सदस्यांचा फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. मालेगाव कार्यालयात कार्यालयाच्या समोर दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी अजंग गावातून भव्यदिव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीनिमित्ताने शुभहस्ते छत्रपती शिवाजी पुतळ्यास हार व फुले अर्पण करून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकास अभिवादन करून हार फुले अर्पण करून ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमासाठी यशवंत गणपत आहिरे, धनराज भिका पवार, दादाजी आहिरे, बाजीराव देवरे, संतोष महिपत, सोरबाई सीताराम गांजे, विलास भाऊराव अहिरे, पत्रकार बाळासाहेब अहिरे, किशोर मोरे, रमेश नंदाळे व ग्रामस्थांना चहा पाण्याची सोय करण्यात आली. सोसायटीच्या कार्यालयाच्या वतीने तसेच कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. बापू पवार सर यांनी सहभाग घेतला.